नमस्कार, स्वागत आहे तुमचं अन्नपूर्णामध्ये. सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि या सणासुदीच्या दिवसांमध्ये सगळ्या मैत्रिणींना लगबग असते भरपूर कामं करण्याची, त्याचसोबत वेगवेगळे पदार्थ बनवण्याची, गोडधोड बनवायची. तर यामध्ये जर का एखादा पदार्थ जो की पटकन आणि कमीत कमी साहित्यात तयार होईल असा मिळाला तर किती छान वाटतं नाही का? तर अशीच एक रव्याची बर्फी घेऊन आलेली आहे आज तुमच्यासाठी, जी अगदी कमीत कमी साहित्यात होते आणि पटकन तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही बर्फी बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे अर्धा कप तूप, जे तुम्ही मेल्ट करून घ्यायचं आहे आणि हे तूप छान गरम करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये घालणार आहेत दोन कप रवा. हा जो रवा आहे तो बारीक घ्यायचा आहे किंवा जर का तुमच्याकडचा रवा जाड असेल तर तो तुम्ही थोडासा मिक्सरवर फिरवून घेऊ शकता. आणि हा जो रवा आहे तो खमंग परतून घ्यायचा आहे आपल्याला किंवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियमच ठेवायची आहे. घाई गडबडीत नाही भाजायचा आहे रवा, अगदी व्यवस्थित याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. रवा जो आहे तो आपल्याला खूप जास्त लाल नाही करायचा आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच तो भाजायचा आहे. ही जी रवा बर्फी आहे ही अगदी कमीत कमी साहित्यात तयार होते आणि बनवायला वेळही अगदी कमी लागतो. आणि आता यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पूड आणि पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर आता रवा जो आहे तो आपला अगदी छान खमंग भाजून झालेला आहे आणि आता आपण तो बाजूला ठेवूया. ही जी बर्फी आहे किंवा ही जी मिठाई आहे ती एक ते दीड महिना आरामात टिकते, फ्रीजच्या बाहेरसुद्धा राहते. आणि आता आपल्याला एका पॅनमध्ये एक कप पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक कप साखर घ्यायची आहे आणि यामध्ये ही साखर आपल्याला पूर्णतः मेल्ट करून घ्यायची आहे. याचा आपल्याला पाक नाही करायचा आहे. तर आता साखर यामध्ये छान विरघळली आहे, तुम्ही बघू शकता. गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे आणि आपल्याला जो रवा आपण भाजून घेतला होता तो संपूर्ण यामध्ये घालून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता पुन्हा हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला गोळा होईपर्यंत परतायचं आहे. जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेचच मिळतील. त्याचबरोबर तुमचे जर काही सजेशन्स असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि आता आपले हे जे मिश्रण आहे ते अगदी घट्ट होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ते चेक करून घेऊया.
हे जे मिश्रण आहे खूप जास्त ड्राय पण करायचं नाही आहे, कारण आपण रवा जो आहे तो आधी खमंग भाजून घेतलेला होता. आणि आता तुम्ही बघू शकता अजिबात हाताला चिकटलेलं नाही आहे. तर आता आपलं हे मिश्रण जे आहे ते अगदी रेडी आहे बर्फी बनवण्यासाठी. आणि एका तूप लावलेल्या ताटामध्ये हे आपण आता काढून घेऊया आणि पसरून घेऊया. ही जी प्रोसेस आहे ही थोडीशी फास्ट करायची आहे, जेणेकरून मिश्रण जे आहे ते लवकर थंड होणार नाही आणि ते छान सेट करता येईल आपल्याला. अशा प्रकारे मी असं पसरून घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या ट्रेमध्ये सुद्धा घेऊ शकता. आणि आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण यावर वड्यांची मार्किंग करून घेणार आहोत. मिश्र हल मिश्रण हलकं कोमट असतानाच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. यावर थोडेसे पिस्त्याचे काप मी लावते आहे, हे ऑप्शनल आहे. आणि पुन्हा थोडं प्रेस करून घेते. मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला ह्या वड्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहे आणि त्यानंतरच ताटातून काढायचे आहे. ही जी बर्फी आहे थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरवरच तुम्ही थंड करून घ्या. अतिशय सुरेख अशी रव्याची बर्फी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. यामध्ये आपण फक्त अर्धा कप तूप वापरलेलं आहे, मावा, मिल्क पावडर काहीही वापरलेलं नाही. अगदी आपल्या घरात अवेलेबल असणाऱ्याच जिन्नस वापरून आपण ही बर्फी तयार केलेली आहे. तर ही बर्फी तुम्ही नैवेद्यासाठी, प्रसादासाठी किंवा कुठल्याही सणाला बनवू शकता. अगदी झटपट बनते, नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.